लोकसभा 2024 साठी भाजपने पहिल्यांदा 195 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. त्यानंतर आज उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्यात आली असून यामध्ये 72 उमेदवारांचा समावेश आहे. महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या 20 उमेदवारांचा यामध्ये समावेश असून विद्यमान काही खासदारांचं तिकीट कापण्यात आलंय तर काही जणांना पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. उमेदवारी नको असं म्हणणाऱ्या सुधीर मुनगंटीवार यांच्यापासून ते अत्यंत मतदारसंघात टोकाचा विरोध असणाऱ्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना सुद्धा लोकसभेला संधी मिळाली आहे. भाजपच्या महाराष्ट्रातल्या यादीमध्ये 5 महिलांचा सुद्धा समावेश आहे. त्यामुळे भाजपची ही 20 जणांची यादी नक्की काय, कोणाला पुन्हा संधी मिळाली आहे, कोणाचं तिकीट कापण्यात आलंय, कोणाला नव्याने संधी मिळाली आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. महाराष्ट्रातल्या यादीतलं पहिलं नाव आहे ते नंदुरबारमधून हिना गावित यांचं. नंदुरबारमधून हिना गावित यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली आहे. यावेळी हिना गावित हॅट्रिक मारणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गावित यांच्या उमेदवारीला नंदुरबार लोकसभा मतदारसंघातनं प्रचंड विरोध पाहायला मिळत होता. मतदारसंघात सध्या भाजपमध्ये आमदार राजेश पाडवी, प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र गावित, डॉक्टर विशाल वळवी हे इच्छुक उमेदवार होते. तसंच या इच्छुक उमेदवारांना पक्षातल्या प्रस्थापित नेत्यांनी बळ सुद्धा दिलं होतं. या सर्व प्रस्थापित नेत्यांनी उमेदवार बदला, विजयाची हमी आमची असा संदेश सुद्धा पक्षाला दिला होता. मात्र डॉक्टर हिना गावित यांच्या वरिष्ठांशी असलेला उत्तम संपर्क आणि प्रभावी विकास कामं यामुळे त्यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. यानंतरचं पुढचं नाव आहे ते धुळ्यातनं डॉक्टर सुभाष भामरे यांचं. धुळ्याचे सिटिंग खासदार असलेले सुभाष भामरे यांना सुद्धा पुन्हा एकदा उमेदवारी भाजपकडून देण्यात आली आहे. धुळ्यातनं यावेळी उमेदवार बदलला जाणार किंवा हा मतदारसंघ शिवसेनेसाठी सोडला जाणार आणि इथनं राज्यातले कॅबिनेट मंत्री दादा भुसे यांचे सुपुत्र आविष्कार भुसे यांना उमेदवारी मिळणार अशी चर्चा होती. मात्र भाजपने पुन्हा एकदा डॉक्टर सुभाष भामरे यांच्यावरती विश्वास दाखवून त्यांना या मतदारसंघातनं तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे जळगाव आणि जळगावमधून भाजपच्या उमेदवार असणार आहेत त्या स्मिता वाघ. जळगावमधून मात्र भाजपने यावेळी आपला उमेदवार बदललेला पाहायला मिळतोय. सध्या इथनं उन्मेष पाटील खासदार आहेत. त्यांची उमेदवारी बदलून भाजपच्या प्रदेश उपाध्यक्ष स्मिता वाघ यांना संधी मिळाली आहे. स्मिता वाघ या विद्यार्थी दशेपासून भाजपसोबत जोडल्या गेलेल्या आहेत. भाजपकडून त्या जिल्हा परिषद अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. स्मिता वाघ या संघटन कौशल्यासाठी सुद्धा ओळखल्या जातात. आता जळगाव नंतर नंबर लागतो तो रावेरचा. रावेरमधून पुन्हा एकदा raksha khadse यांच्यावरती विश्वास दाखवत त्यांना तिकीट देण्यात आले. लोकसभेच्या उमेदवारीवरून रावेरच्या जागेची राज्यभर बरीच चर्चा झाली. विद्यमान खासदार असलेल्या raksha khadse यांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळणार नाही अशा चर्चा होत्या. एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या उमेदवारीवरती संशय घेतला जात होता. मात्र भाजपने raksha khadse यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. महिला चेहरा आणि एकनाथ खडसे यांच्या सुनबाई असल्याने स्वतः एकनाथ खडसे यांना सुद्धा त्यांच्या विरोधात जोरदारपणे प्रचार करता येणार नाही आणि याच कारणामुळे raksha khadse यांना भाजपने पुन्हा एकदा विश्वास दाखवत उमेदवारी दिली असावी असं बोललं जाते. यानंतर येतो तो अकोला लोकसभा मतदारसंघ. अकोल्यामधून अनुप धोत्रे यांना तिकीट देण्यात आलंय.
या मतदारसंघातनं 2004 पासून सलग 4 वेळा संजय धोत्रे भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते. मोदींच्या दुसऱ्या मंत्रिमंडळात त्यांना शिक्षण, माहिती तंत्रज्ञान आणि दळणवळण खात्याचं राज्यमंत्रीपद देण्यात आलेलं. मात्र जून 2021 मध्ये आजारपणामुळे त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. राजीनाम्यानंतर ते दुर्धर आजाराने अंथरुणाला खिळलेले आहेत. त्यामुळे अकोल्यातनं यावर्षी उमेदवार बदलला जाणार अशा चर्चा होत्याच. तसंच इथनं धोत्रे यांच्या कुटुंबातल्या व्यक्तीलाच मैदानात उतरवलं जाईल असंही बोललं गेलं आणि त्यासाठी संजय धोत्रे यांचे चिरंजीव अनुप धोत्रे आणि त्यांच्या पत्नी सुहासिनी धोत्रे यांची नावं चर्चेत होती. आता अखेर भाजपने अनुप धोत्रे या त्यांच्या चिरंजीवांनाच इथनं तिकीट दिलंय. पुढचा मतदारसंघ आहे तो वर्ध्याचा. वर्ध्यातनं रामदास तडस हे विद्यमान खासदार असून त्यांना पुन्हा एकदा भाजपने इथनं तिकीट दिलंय. रामदास तडस इथनं 2 वेळा खासदार राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात असलेल्या अँटी इन्कम्बन्सीमुळे त्यांना उमेदवारी न देता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना इथनं उमेदवारी दिली जाईल अशा चर्चा होत्या. मात्र भाजपने रामदास तडस यांच्यावरती पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय. रामदास तडस हे तेली समाजाचे असल्यानं इथली मतं अत्यंत निर्णायक पद्धतीनं भाजपकडे मिळतील असा विश्वास भाजपला वाटतो. यातलं पुढचं नाव आहे ते नागपूरमधून नितीन गडकरी यांचं. भाजपच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली तेव्हाच केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांचं नाव का जाहीर झालं नाही याच्या चर्चा रंगल्या होत्या. विरोधकांनाही त्यावरून त्यांना टार्गेट केलं. त्यावरून उद्धव ठाकरेंनी दिलेली ऑफर गडकरींना डावललं जाणार का, त्यांना स्टेटमध्ये पाठवलं जाणार का, इथनं फडणवीस निवडणूक लढवणार का अशाही चर्चा रंगल्या. पण दुसऱ्या यादीत मात्र गडकरींचं नाव जाहीर करण्यात आलंय. 2014 मध्ये नितीन गडकरी पहिल्यांदा नागपूरच्या लोकसभेतनं खासदार म्हणून निवडून गेले. त्यानंतर 2019 मध्ये सुद्धा त्यांनी बाजी मारली. गडकरींनी दोन्ही वेळेस 2 लाखांपेक्षा जास्त मतांनी खासदारकीला विजय मिळवलेला आहे. यानंतरचं नाव आहे ते चंद्रपूरमधनं सुधीर मुनगंटीवार यांचं. आपलं तिकीट कापलं जावं यासाठी आपण आग्रही आहोत असं स्टेटमेंट करणाऱ्या सुधीर मुनगंटीवारांना भाजपनं इथनं उमेदवारी जाहीर केली आहे. राज्याचे वनमंत्री आणि चंद्रपूरचे पालकमंत्री असणारे मुनगंटीवार चंद्रपूरच्या विधानसभेतनं 3 वेळा आणि बल्लारपूर विधानसभेतनं 3 वेळा आमदार म्हणून निवडून आले. 2019च्या निवडणुकीत या जागेवर काँग्रेसचे बाळू धानोरकर विजयी झाले होते. यावेळी लोकसभेसाठी भाजपकडून हंसराज अहिर हे सुद्धा 24 साठी इच्छुक होते. पण भाजपनं राज्यातल्या मंत्र्यांना केंद्रात पाठवत मुनगंटीवार यांच्या नावावरती सध्या खासदारकीसाठी शिक्कामोर्तब केलंय. यातला पुढचा मतदारसंघ आहे तो नांदेडचा. नांदेडमधनं भाजपने प्रतापराव चिखलीकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रतापराव चिखलीकर यांनी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना तब्बल 40,000च्या फरकाने हरवून ते जायंट किलर ठरले होते. पण लोकसभेच्या तोंडावरती अशोक चव्हाण भाजपमध्ये आले, त्यांना राज्यसभा मिळाल्यानं ते लोकसभेच्या शर्यतीत नसतील हे मात्र नक्की झालं. पण त्यानंतरही अशोक चव्हाण समर्थकांना इथनं उमेदवारी दिली जाईल अशा चर्चा होत्या. पण पुन्हा एकदा भाजपनं चिखलीकर यांनाच उमेदवारी दिली आहे. पूर्वाश्रमीचे शिवसेनेचे आमदार असलेले प्रतापराव चिखलीकर आता दुसऱ्यांदा भाजपकडून लोकसभेच्या रिंगणात असतील. यानंतरचा मतदारसंघ आहे तो जालन्याचा.
जालन्यामधनं भाजपनं raosaheb danve यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. raosaheb danve हे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आहेत. raosaheb danve मागच्या 5 टर्म जालन्यातनं निवडून आलेले आहेत. दानवे यांची या मतदारसंघात एक हाती ताकद आहे, त्यामुळे भाजप इथनं उमेदवार बदलणार नाही अशा चर्चा होत्या. आणि त्याचप्रमाणे आता जालन्यामधून 6व्यांदा लोकसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी raosaheb danve हेच भाजपचे उमेदवार असणार आहेत. यातला पुढचा मतदारसंघ आहे तो दिंडोरीचा. दिंडोरीमधून पुन्हा एकदा डॉक्टर भारती पवार यांनाच तिकीट मिळालंय. 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी भाजपनं भारती पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून आयात करत त्यांना तिकीट दिलं. त्याआधी 2014ला त्यांचा भाजपच्या उमेदवारानंच पराभव केलेला, पण 2019ला त्या निवडून आल्या, खासदार झाल्या आणि त्यांना केंद्रामध्ये आरोग्य राज्यमंत्रीपद हे सुद्धा बहाल करण्यात आलं. मतदारसंघात कांदा निर्यातीच्या निर्णयावरून तापलेलं वातावरण, सर्वेमध्ये त्यांच्याबद्दल आलेलं निगेटिव्ह मत यामुळे त्यांचं तिकीट कापलं जाईल अशी शक्यता होती, पण भाजपने त्यांच्यावरती पुन्हा एकदा दिंडोरीतनं तिकीट देऊन विश्वास दाखवलाय. पुढचं नाव आहे ते भिवंडीतलं. भिवंडीतनं kapil patil हेच पुन्हा एकदा भाजपचे उमेदवार असणार आहेत. केंद्रीय राज्यमंत्री असलेले kapil patil यांना 2024ला पक्षाकडून तिकीट नाकारण्यात येईल अशा चर्चा होत्या, पण यावेळी त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळाली. भिवंडी हा शहर ग्रामीण आणि आदिवासी पट्ट्यात विखुरलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात आगरी, कुणबी, मुस्लिम तसंच ओबीसी समाज मोठ्या संख्येने आहे. इथली आगरी मतं अत्यंत निर्णायक ठरतात. kapil patil हे आगरी समाजाचे असल्यामुळे ही मतं मिळवण्यासाठी kapil patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे असं बोललं जाते. मनी आणि मसल पॉवर असलेले नेते म्हणून kapil patil यांची ओळख आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो मुंबई उत्तर. मुंबई उत्तर मधून piyush goyal यांना उमेदवारी मिळाली आहे. मुंबई उत्तर मधून भाजपनं गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापून त्या जागी piyush goyal यांना लोकसभेची संधी दिली आहे. शेट्टींचं पक्षातल्या वरिष्ठांशी फारसं जमत नसल्याचं सांगितलं जातं. तसंच गोपाळ शेट्टी यांचं वय 70 पेक्षा जास्त असल्यानं त्यांना यावेळी पक्षानं उमेदवारी नाकारली आहे असं बोललं जातंय. यावेळी मुंबई उत्तरमधून राज्यसभा खासदार piyush goyal यांना भाजपने रिंगणात उतरवलंय. मुंबई उत्तरमध्ये गुजराती मतदारांची संख्या जास्त आहे. piyush goyal हे गुजराती आहेत, त्यामुळे त्यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे असं बोललं जातंय. गोयल यांना केंद्रीय मंत्रिपदाचा दांडगा अनुभव असल्यामुळं ते इथनं निवडून येण्याची शक्यता जास्त आहे असं भाजपच्या हायकमांडला वाटतं. पुढचा मतदारसंघ आहे तो मुंबई उत्तर पूर्व. इथनं मिहीर कोटेचा यांना उमेदवारी मिळाली आहे. मुंबई उत्तर पूर्व मधून भाजप खासदार मनोज कोटक यांचं तिकीट कापलं जाणार अशा चर्चा होत्याच. त्यानुसार पक्षाने आता उमेदवार बदलत मिहीर कोटेचा यांना संधी दिली आहे. या मतदारसंघातनं भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या नावाची सुद्धा चर्चा होत होती, पण अखेर कोटेचा यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले. मिहीर कोटेचा हे सध्या मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघातल्या मुलुंड विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात गुजराती मतांवर भाजपचे जास्त मतदार असल्यामुळे भाजपकडून गुजराती चेहराच पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात येईल अशी शक्यता होती आणि त्याप्रमाणे भाजपनं मिहीर कोटेचा यांच्या रूपात इथून पुन्हा एकदा गुजराती उमेदवारच दिलाय. यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे तो pune loksabha. पुण्यातनं murlidhar mohol यांच्या नावावर भाजप हायकमांडने शिक्कामोर्तब केले. पुण्यातनं निवडणूक कोण लढणार याच्या अनेक चर्चा झाल्या. इथनं कधी मोदींचं नाव आलं तर कधी फडणवीसांचं.
मोहोळ, मुळीक आणि देवधर अशा 3 भाजप नेत्यांनी पुण्यासाठी फिल्डिंग लावली होती. पुण्याचे माजी महापौर असलेल्या मोहोळांनी मात्र पुण्यातनं बाजी मारली असं म्हणावं लागतं. मोहोळ यांच्या स्वरूपात पुण्यातनं लोकसभेसाठी भाजपने मराठा उमेदवार दिलेला आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे तो अहमदनगरचा. अहमदनगरमधून भाजपने पुन्हा एकदा सुजय विखे पाटील यांच्यावर विश्वास दाखवलाय. नगरच्या जागेवर सुद्धा सुजय विखेंचं तिकीट कट होण्याच्या मार्गावर होतं अशा चर्चा होत्या. नगरच्या जागेवरून राम शिंदेंना उमेदवारी दिली जाऊ शकते असंही बोललं जात होतं. नगर दक्षिणमधून सुजय विखेंना भाजप अंतर्गत असणारा विरोध हा अडवू शकतो अशा चर्चा होत्या. मात्र विखेंचं तिकीट आता कन्फर्म झालंय. आता इथनं राष्ट्रवादीचा शरद पवार गट नेमका कोणाला उमेदवारी देतो ते पाहणं अत्यंत इंटरेस्टिंग असणार आहे. यानंतरचा पुढचा अत्यंत चर्चेतला मतदारसंघ आहे तो बीडचा. बीडमधनं उमेदवारी मिळाली आहे ती पंकजा मुंडेंना. बीडमधनं प्रीतम मुंडेंना तिकीट रिपीट होणार नाही याची शक्यता जवळपास सगळ्याच राजकीय विश्लेषकांनी बोलून दाखवली होती. राज्यसभेसाठी पंकजा मुंडेंचं नाव डावलण्यात आल्यानंतर त्यांना बीडमधनं उमेदवारी देण्यात येईल अशी शक्यता होती. पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानं त्यांच्या राजकीय पुनर्वसन करण्यासाठी हालचाली सुरू झाल्यात असंही म्हणता येतं. आता इथनं शरद पवार गट कोणाला उमेदवारी देतो यावरती इथलं जातीय समीकरण आणि बीडचा निकाल अवलंबून असणार आहे. यानंतरचा नंबर आहे तो लातूरच्या लोकसभेचा. लातूरमधनं भाजपनं पुन्हा एकदा सुधाकर शृंगारे यांनाच तिकीट दिलंय. भाजपकडून डेंजर झोनमध्ये असूनही उमेदवार देणाऱ्यांमध्ये लातूरमधून सुधाकर शृंगारे यांचंही नाव आघाडीवर आलंय. मागच्या 5 वर्षात ते मतदारसंघात ऍक्टिव्ह नसल्यानं त्यांचं तिकीट कट केलं जाईल अशा चर्चा होत्या. पण शृंगारेंना उमेदवारी मिळाल्यानं या चर्चा संपुष्टात आलेल्या आहेत असं म्हणता येतं. लातूर नंतर नंबर आहे तो माढ्याचा. माढ्यातनं तिकीट पटकावलंय ते रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी. माढ्याचा तिढा भाजपने पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घालून सोडवलाय असं दिसतंय. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना रामराजे नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील घराण्याचा प्रचंड विरोध होता. हा विरोध झुगारत तिकीट मिळवण्यात रणजितसिंह निंबाळकर हे यशस्वी ठरले. आता भाजपचं हायकमांड मोहिते पाटील घराण्याची बंडखोरी आणि रामराजेंचा विरोध कसा संपुष्टात आणतं यावरती माढ्याची अनेक गणितं अवलंबून असणार आहेत. आता माढ्यानंतरचा सगळ्यात शेवटचा आणि 20वा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगलीचा. सांगलीतनं भाजपने पुन्हा एकदा संजय काका पाटील यांनाच रिपीट तिकीट दिलंय. संजय काका पाटलांचं नाव सुद्धा डेंजर झोन मध्येच होतं. मात्र संजय काका पाटील यांच्या नावाला पर्याय शोधणं भाजपसमोर कठीण आव्हान होतं. विशाल पाटलांना तिकीट नाकारण्याची शक्यता निर्माण झाल्यानंतर विशाल पाटील किंवा विश्वजित कदम हे भाजप प्रवेश करतील अशाही चर्चा होत्या. पण याची शक्यता असती तर भाजपने संजय काका पाटलांचं नाव हे घोषितच केलं नसतं. थोडक्यात काय तर संजय काका पाटलांच्या उमेदवारीमुळे विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्या भाजप प्रवेशाच्या शक्यता सुद्धा संपुष्टात आल्यात असंच म्हणावं लागतं. तर ही होती भाजपच्या महाराष्ट्रातल्या पहिल्या 20 उमेदवारांची सगळी यादी. तुम्हाला काय वाटतं, भाजपने या 20 उमेदवारांच्या यादीतून नेमकं काय साध्य केलंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.